जी चावी आमच्याकडनं हिसकून घेण्याचं काम केलंय ते गद्दार आहेत. आणि त्यांना मी एकच सांगते की गद्दारी ही तुम्ही केली होती आणि त्या गद्दारीपोटी फक्त विकास हा त्यांनी विकासाची विल्हेवाट लावली होती, म्हणून गद्दार मी त्यांनाच म्हणेन. बाळासाहेब ठाकरे बोलले होते की जेव्हा काँग्रेसला जाऊन माझी शिवसेना मिळेल त्या दिवशी शिवसेना संपेल.
गद्दारी चंद्रकांत खैरे साहेबांनीच केली.
आपल्यासोबत काही ताई आहेत. ताई, काय सांगाल, आज संदीपान भुमरे अर्ज दाखल करणार आहेत, काय भूमिका आहे आपली?
आज आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर जो आमचा माणूस आमच्या पाठीशी आहे आणि या जिल्ह्याला पुढे घेऊन जाणार आहे अशा उमेदवाराचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही सर्व महायुतीचे इथे सर्व जनता महायुतीची इथे जमलेली आहे आणि पूर्ण जोशात आम्ही आज आमची रॅली आणि आमचा भगवा फडकवून दाखवणार आहे.
बरं ताई, संदीप वाटतं आपल्याला संदीपान भुमरे यावेळेस विजयी होतील?
100%, 101%. फक्त संदीपान भुमरेच प्रचंड मताने, प्रचंड म्हणजे प्रचंड मताने ते पुढे राहतील, सगळ्यांच्या पुढे राहतील, लीड राहील आमची.
बरं ताई, बरं बरं, बोला बोला बोला.
आमची सगळ्याचे आता विरोधक आहेत त्याच्यामध्ये आमची सर्वात समोर लीड राहील असे आम्हाला आश्वासन आहे आणि जनतेलाही माहिती आहे की याच्या मागील काही वर्षापूर्वी आपली जी संभाजीनगर जिल्हा होता तो कसा होता आणि आज कोणत्या स्तरावर नेऊन ठेवला आहे. ते मोदीजी जे आमच्यासाठी काम करतायत ते एक उच्च स्तरावर विचार करून काम करत आहे. आम्ही सर्व जनता त्यांच्या महायुतीची पूर्ण जनता आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले आहे आणि आमची भव्य रॅली इथे आता आम्ही थोड्याच वेळात सीएम शिंदे साहेब इथे उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीत आम्ही मोठी रॅली आता इथे चालू करणार आहोत.
बरं ताई, आपण जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे असेल किंवा अंबादास दानवे असेल, हे वारंवार संदीपान भुमरे यांच्यावर टीका करतात की गद्दार आहेत, खोकेवाले आहेत. काय सांगाल, खरा एकनिष्ठ कोण आहेत आणि खरी गद्दारी कोणी केली आहे?
खरी गद्दारी 2019 ला ज्यांनी आमच्याकडनं जी आमची सरकार होती जी चावी आमच्याकडनं हिसकून घेण्याचं काम केलंय ते गद्दार आहेत. आणि त्यांना मी एकच सांगते की गद्दारी ही तुम्ही केली होती आणि त्या गद्दारीपोटी फक्त विकास हा त्यांनी विकासाची विल्हेवाट लावली होती, म्हणून गद्दार मी त्यांनाच म्हणेन.
नाही, बाळासाहेब ठाकरे यांचं जे आयुष्य आहे ते पूर्ण पूर्ण काँग्रेस विरोधी केलेलं आहे. काँग्रेसच्या विचाराला त्यांचा विरोध होता. मात्र यावेळेस आपण जर पाहिलं तर चंद्रकांत खैरे यांच्या रॅलीमध्ये आपल्याला काँग्रेस लोक मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात, काय सांगाल?
आज जर बाळासाहेब ठाकरे जर इथे असते, आदरणीय बाळासाहेब ठाकरे, तर त्यांना अत्यंत दुःख झालं असतं. ते वरून पण पाहत असेल की माझी जनता आणि माझे कार्यकर्ते काय होते आणि माझ्या विरोधात हे काम करत आहे, काँग्रेसला जाऊन मिळत आहे. हे बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणंच नव्हतं. बाळासाहेब ठाकरे बोलले होते की जेव्हा काँग्रेसला जाऊन माझी शिवसेना मिळेल त्या दिवशी शिवसेना संपेल. हे बाळासाहेब ठाकरेंचं शब्द होता.
ताई, काय सांगाल, खरी गद्दारी कोणी केली आहे, चंद्रकांत खैरे की संदीपान भुमरे?
खरी गद्दारी चंद्रकांत खैरे साहेबांनीच केली, कारण गेल्या 5 वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना दोघांनी मिळून निवडणूक लढली आणि दोघांनी मिळून सरकार स्थापनेची जी घोषणा केली आणि ऐनवेळेस भारतीय जनता पार्टीशी गद्दारी करून काँग्रेसची जी हातमिळवणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली, खरी गद्दारीची सुरुवात तर त्यांनीच केली आणि आज चुकीने ते दुसऱ्यांना गद्दार म्हणताय. त्यांनी जर गद्दारी केली त्याच्यामुळे तेच गद्दार.
बरं ताई, काय सांगाल, महिलांमध्ये सध्या वातावरण कोणाचं आहे, कशी चर्चा आहे, आज संदीपान भुमरे अर्ज दाखल करतायत?
अब की बार मोदी सरकार 400 के पार, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आज महायुतीचे उमेदवार सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेबांचा आज फॉर्म भरण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत आणि मी आपल्याला ग्वाही देते की महायुतीचा जो उमेदवार आहे संदीपानजी भुमरे साहेब यांचाच विजय होणार आहे.
ताई, वारंवार टीका केली जाते की संदीपान भुमरे यांनी बंडखोरी केलेली आहे, त्यांनी ते गद्दारी केलेली आहेत, खोके घेतलेले आहेत, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी त्यांनी बेमानी केलेली आहेत, काय सांगाल यावर?
यावर मी एकच सांगू इच्छिते की त्यांनी कुठलेही खोके किंवा जे खोके म्हणतायत तेच खरे खोकेचे उमेदवार आहेत आणि असं कुठल्याही प्रकारचं घेतलेलं नाहीये त्यांनी. आणि यामध्ये मी एकच सांगू इच्छिते की संदीपानजी भुमरे जे आहेत तेच यावेळेस आमचे सर्व उमेदवार आहेत आणि त्यांचाच विजय होणार आहे.
ताई, भाजपाने देखील या उमेदवारीवर दावा केलेला होता, मात्र आता तिथं जी उमेदवारी आहे ते शिंदे गटाला गेलेली आहेत, अशी नाराजी सध्या भाजपामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
तशी कुठलीही नाराजी भाजपामध्ये नाहीये. जे आमच्या सरकारने वरून जो आदेश आलेला आहे तो आम्ही पूर्णपणे पाळणार आहोत आणि त्यामुळे जो महायुतीने जो कॅन्डिडेट दिलेला आहे त्याच्याबरोबर आम्ही 100% सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उभे आहोत.
ताई, संदीपान भुमरे यांच्यावर वारंवार आरोप केला जातोय की संदीपान भुमरे जे आहेत ते बाहेरचे उमेदवार आहेत, त्याला या ठिकाणी आयात केलेलं आहे.
यामध्ये आम्ही ते आयात असं म्हणता येणार नाही, पण महायुतीने जो उमेदवार दिलेला आहे तो आमच्यासाठी सर्व सर्व असेल असं आमच्या सगळ्यांची संमती आहे.
बरं ताई, काय सांगाल, संदीपान भुमरे आज अर्ज दाखल करतात, काय काय प्रतिक्रिया आपली, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय की आज भारतीय जनता पार्टीने सगळ्यात जास्त संदीपान भुमरे साहेबांना उमेदवारी अर्ज दिला आहे आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत आणि भुमरे साहेब नक्कीच यामध्ये निवडून चांगल्या मताने निवडून येतील.
ताई, चंद्रकांत खैरे यांनी देखील अर्ज दाखल केला होता, त्यांनी देखील अशाच पद्धतीने शक्ती प्रदर्शन केलेलं होतं, मात्र त्या रॅलीमध्ये महिलांचा समावेश जो आहे तो कमी प्रमाणामध्ये दिसलेला आहे. आज प्रचंड महिला आलेल्या आहेत, ग्रामीण भागातून देखील महिला मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत, काय भावना आहेत आपल्या?
यामध्ये एकच भावना आहे की भारतीय जनता पार्टीने मागच्या 3 वर्षापासून पूर्ण जय्यत तयारी लोकसभा लढण्याची केलेली होती आणि आमची बूथ लेवलपासून ते पूर्ण वरच्या लेवलपर्यंत सगळं संघटना बनलेली आहे आणि आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पार्टी ही जसं पुरुषांना प्राधान्य देते त्याचप्रमाणे महिलांना सुद्धा दिलेलं आहे आणि त्यामुळं आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त महिला बूथ लेवलपासून ते वरच्या पदाधिकाऱ्यापर्यंत सर्व उभे आहोत, म्हणजे महायुतीच्या सरकारला हे करण्यासाठी.
मागच्या 5 वर्षामध्ये इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही विकास कामं केलेत?
त्यांचं सरकारच नव्हतं, तर त्याच्यामुळं त्यांचं काम करण्याचा आणि त्यांनी हे करायचा काही संबंधच येत नाही. त्यांनी काहीही काम केलेलं नाही आहे. जे काही काम केलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे.
काही काय सांगाल, आज फॉर्म भरला जातोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आज छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहे.
आजचा हा दिवस खूप मोठा आणि आनंदाचा आहे. ज्या दिवसाचे आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व महायुतीचे उमेदवार वाट पाहत होतो तो आजचा दिवस आहे. त्याच्यामुळे आज आम्ही मोठ्या उत्साहामध्ये फॉर्म भरायला जात आहोत.
की जय. हम देखते हैं कि आज भारत विश्व गुरु बनने की राह पर है और पूरे भारत की जनता ने मोदी जी के कार्यों को सलाम किया है. अब की बार 400 पार होने वाले हैं और आज जब फॉर्म भरने का दिन है तो हम सबके लिए बहुत महत्वपूर्ण है और इस बार मोदी जी पुनः एक बार पंतप्रधान बनने वाले हैं और भारतीय जनता पार्टी 400 पार होने वाली है.
काही वारंवार टीका केली जाते की संदीपान भुमरे जे आहेत ते बंडखोर आहेत, गद्दार आहेत, यावर आपली भूमिका काय आहे?
आम्हाला जेव्हापासून माहिती आहे, आम्ही बघितलं की संभाजीनगरचे ते पालकमंत्री झाल्यापासून त्यांचं अतिशय उत्कृष्ट असं काम आहे. छोट्याचा छोटा कार्यकर्ता जरी त्यांच्याकडे गेला तरी त्यांनी त्यांची कामं केलेली आहे. या कामाच्या बळावर ते नक्कीच निवडून येणार आहे. हा आम्हाला भारतीय जनता पार्टीला युतीचा उमेदवार असल्यामुळे आणि मोदीजींसमोर ठेवल्यामुळे हे उमेदवार नक्कीच निवडून येणार आहे.